नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोणत्या भाजीपाला पिकाला सध्या तेजी दिसते आणि काय नियोजन केलं पाहिजे पुढच्या कालावधीमध्ये, खास करून फेब्रुवारी असेल, मार्च असेल, या 2 महिन्यामध्ये कोणती पिकं आपल्याला फायदेशीर ठरू शकतात किंवा आपल्याला त्या पिकावर थोडासा भर द्यावा लागणार आहे, कोणती पिकं टाळायची आहेत आणि सध्या कोणत्या पिकावर काय सावट चालू आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ जर फायद्याचा वाटत असेल ना तर नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांना फॉलो करायला सांगायचं आहे. तर चला, आज आपण पाहणार आहोत बाजारभाव. बाजारभाव असे की कोणत्याही पिकाबद्दल तर आता मी तुम्हाला इथे एक एक करून एका एका मालाचे भाव सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे हा काही ठराविक एखाद्या APMCचा नाही आहे, म्हणजे एखाद्या बाजार समितीचा नाही आहे. एक जो रेट आहे हा एकच APMCचा असणार आहे, पण बाकीचे ज्या बाजार समिती आहेत त्या बाजार समितीमध्ये 10 रुपये प्लस किंवा 10 रुपये मायनस अशा पद्धतीचा मार्केट रेट हा असणार आहे. इथं भरपूर साऱ्या बाजार समितीचे रेट आहेत, तर मी तुम्हाला फक्त निव्वळ एक एक भाजीपाल्याचा रेट सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत की जे भाजीपाल्याचा रेट मी तुम्हाला सांगणार आहे त्या रेटनुसार परत आपल्याला लागवड करायची आहे की नाही, किंवा याचं पुढचं भविष्य आपलं उजेडात आहे की अंधारात आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं पीक आहे आपलं हिरवी मिरची. तर हिरवी मिरचीमध्ये 2800 रुपये प्रति क्विंटलला दर दिलेला आहे, म्हणजे 28 रुपये किलो. तर आता 28 रुपये किलो का होतोय? तर 28 रुपये किलो याच्यासाठी की बराच पहिला जो जुना लॉट आहे हा बाहेर राज्यातून आयात होतोय, यामुळं मिरचीला काही ठिकाणी का होईना थोडाफार रेट कमी पाहायला मिळतोय, पण सगळीकडेच कमी असं पण नाही बरं का. 28 रुपये हा जेमतेम कमीत कमी रेट आहे. 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये असा रेट आपल्याला पाहायला मिळतोय. आणि येत्या कालावधीमध्ये मिरचीचा रेट जो आहे हा आणखी जास्त वाढलेला दिसू शकतो. त्यामुळं तुम्हाला जरी लागवड करायची असेल तरी करू शकता, पण वाण निवडताना दुहेरी वाण निवडायचे आहेत, जसं की तेजाफोर असेल, तलवार असेल, तर हे वाण आपल्याला निवडायचे, म्हणजे हिरवी पण आणि लाल पण, म्हणजे त्यामध्ये आपल्याला दुहेरी फायदा होईल. त्यानंतर मूग जो आहे साधारणतः 90-100 रुपये किलो चालू आहे. भुईमूग आहे 53 रुपये किलो. हायब्रिड टोमॅटो जो आहे साधारण 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, अगदीच 16 रुपयापासून रेट चालू आहेत. म्हणजे 300 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेटसुद्धा काही ठिकाणी आहे, डागी माल किंवा कमी क्वालिटीचा माल, पण चांगल्या प्रकारे 300, 350, 400 रुपये रेट चालू आहे. काही ठिकाणी 550 रुपयेसुद्धा रेट चालू आहे. आपल्या ग्रुपवरसुद्धा काही शेतकरी पाठवत असतात. त्यामुळं एक समजू शकतो आपण की रेट जो आहे हा जवळपास मिळता जुळता आहे आणि अशाच पद्धतीचे रेट जे आहेत तर हे राहतील. तर आता टोमॅटोमध्ये बरेच शेतकरी विचारतील की टोमॅटो लावावा का? बरेच शेतकरी कमेंट पण करतात की टोमॅटो लावायला पाहिजे की नाही लावायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या ज्या न्यूज येत आहेत त्यानुसार तर टोमॅटोवर शक्यतो वाईट दिवस यायची शक्यता आहे, पण लागवड जर प्रमाणामध्ये ठेवली तर असं पण वाटणार नाही की टोमॅटोची खूपच तेजी पाहायला मिळते किंवा खूपच मंदी पाहायला मिळते, ह्या दोन्हीही कंडिशन आपल्याला दिसायला नको आहेत. म्हणून लागवड जी आहे, जिथं 1 एकर आहे तिथं कमीत कमी अर्धा एकर आपल्याला लागवड ठेवायची आणि आपला माल जो आहे रेग्युलरली मार्केटला पाठवायचा आहे. रेट 100% मिळू शकतो, पण जर अशी वेळ आली की टोमॅटो हा 100 रुपयापर्यंत जायला लागला तर मग मात्र मागच्या वर्षीसारखी कंडिशन या वर्षीसुद्धा पाहायला मिळू शकते. त्यानंतर गाजर जे आहे 7 रुपये किलो सरासरी चालू आहे, काही ठिकाणी 10-15 रुपयेपर्यंत रेट पाहायला मिळेल. तोंडली जी आहे, तोंडली ही मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली ते एक 10 दिवसापर्यंत, मागच्या 10 दिवसामध्ये तर 40 रुपये किलो सध्याचा रेट चालू आहे. काही ठिकाणी 35ही असेल, काही ठिकाणी 45ही मिळू शकतो. लागवड करायची असेल तर तोंडली बिंदास करून टाका. जे द्राक्ष शेतकरी असेल, ज्यांनी द्राक्षाचा बाग जो आहे काढून टाकलेला आहे किंवा ज्यांच्याकडे मंडप आहे, दोडकं कारलं अशा पिकांची जी लागवड करतात त्यांनी तोंडली मात्र नक्की लागवड करा. विशेष म्हणजे या पिकाला तुम्हाला पुनर्लागवड करण्याची गरज नाही आहे. एकदा त्याचं शूट लावला की त्याच्यानंतर तुमचं वर्षानुवर्ष हे पीक चालू राहतं. तुम्ही अगदीच नैसर्गिक sheti म्हणून सुद्धा त्या पिकाला सहज घेऊ शकता, काढू शकता. त्यानंतर कोहळा जे आहे, सफेद कोहळा 25 रुपये किलो, केळी 30 रुपये किलो मध्यम. त्यानंतर बटाटा जो आहे साधारण 10 रुपयापासून 38 रुपयेपर्यंत आहे. गहू 28 रुपये किलो आहे, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांचा गहू आपल्याला मार्केटमध्ये येणार आहे त्यावेळेस तो 22-23 रुपयापर्यंत आलेला असेल. मका जी आहे मध्यम रेट आहे 23 रुपये, 22 रुपये, 21 रुपये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मका करायची असेल तर 100% करू शकता. चारासाठी पण मका होते आणि दाण्याची पण मका होते. दाण्याची मका जरी केली तरी यावर्षी काही रेट खाली उतरणार नाहीत. 2000 रुपयाच्या वरच मका चालू राहणार आहे. 25 ते 30 क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पादन होतं आहे. जवळजवळ 90 ते 95 दिवसामध्ये 110 दिवस काही ठिकाणी लागतात, तर लागू द्या, पीक हमखासपणे काढू शकता. जरी ते होत नसेल, तुमच्याकडे रानडुकराचा प्रॉब्लेम असेल तरी पशु जनावरं सगळ्यांकडेच आहेत, त्यामुळं तुम्हाला मुरघासासाठी सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. अगदीच किती कमी रेट गेला तरी 1000 रुपये गुंठ्याप्रमाणे 40,000 रुपये एकरी आरामशीर होऊन जातात, त्यामुळे तुम्ही त्याच्याकडेही लक्ष देऊ शकता. त्यानंतर हिरवी मिरची मध्यम 37 रुपये किलो, सांगितल्याप्रमाणेच परत अपडेट त्याच्यामध्ये येत आहेत. आलं जे आहे 82 रुपये किलो मीडियममध्ये चालू आहे आणि हा जो रेट आहे हा अलीगड UPमध्ये हा रेट चालू आहे 82 रुपये. त्यानंतर फुलगोबी जो आहे 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये. दुधी भोपळा 17 रुपये मध्यमचा. आपल्याकडं रेग्युलर मार्केटला थोड्याफार प्रमाणात 7 रुपये 8 रुपये हा रेट पाहायला मिळतोय. त्यामुळं जरी तुम्हाला इथं मोबाईलमध्ये रेट मला जास्त दाखवत असेल तरीसुद्धा मी तुम्हाला जो ॲक्च्युअल कंडिशन रेट चालू आहे तो मी तुम्हाला पण सांगणार आहे, त्यामुळं काळजी करू नका, कोणालाही चुकीचा रेट हा सांगण्यात जाणार नाही. त्यानंतर कोथिंबीर हायब्रिड जी आहे ही क्विंटलला 5000 रुपये चालू आहे. साधारणतः आपण म्हणू शकतो की शेकडा म्हणजे 53 रुपये. तर रेट एवढा तरी नाही आहे आपल्याकडं, महाराष्ट्रामध्ये तरी एवढा नाही आहे. हा जो रेट आला आहे हा जमशेदपूरचा आलेला आहे. तर कोथिंबीरीला निग्लेक्ट करा, महाराष्ट्रामध्ये कोथिंबीरीची लागवड भरपूर जास्त प्रमाणात आहे. 5 रुपये 6 रुपये जोडीला आपण पकडून चालू आहेत.
टोमॅटोला रेट आहेत पूर्ण भारताच्या मार्केट कमिटीमध्ये कमीत कमी 16 रुपये रेट हा आत्तापर्यंत दिसलेला आहे आणि मकाची सुद्धा तीच कंडिशन आहे. काळी मिरी 56,000 रुपये क्विंटल, हिरवा वाटाणा 23 रुपये किलो, मका 22 रुपये किलो. त्यानंतर टोमॅटो हायब्रिड 23 रुपये किलो, लिंबू मध्यम 75 रुपये किलो, फुलगोबी 14.5 रुपये किलो, हायब्रिड कोथिंबीर 63 रुपयेला 10 किलो. हळदीला खूप जास्त रेट आहे, आताही हळद मार्केटमध्ये येते त्यामुळं हळदीला सुद्धा खूप जास्त रेट पाहायला मिळतोय. काकडी 20 रुपये किलो चालू आहे, मोहरी जी आहे 47 रुपये किलो. हिरवी मिरची पहा, हिरवी मिरचीचा परत एक अपडेट आलेला आहे जो गुलाबबागमधला आहे, म्हणजे आपला महाराष्ट्रातला नाही आहे. तिथं 93 रुपये मिरची चालू आहे. शिमला मिरची 38 रुपये, ती पण आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. त्यानंतर कारली जे आहे 12 रुपये किलो, मुळा मध्यम 6 रुपये किलो, कापूस 63 रुपये किलो, कांदा 18 रुपये किलो जास्तीत जास्त, कमीत कमी 6 रुपये. आणि हा जरी रेट बाहेरचा असला तरीसुद्धा रिअल कंडिशन तीच आहे जी आत्ता मी तुम्हाला सांगितली, 6 रुपये 5 रुपये किलोपासून 12-13 रुपये किलोपर्यंत, 14-15 जास्तीत जास्त. त्याच्या पलीकडं कांदा झालेला नाही आहे, येऊ शकतो थोड्याफार प्रमाणात, पण खूप जास्त रेट काही पाहायला मिळणार नाही आहे. तर एकंदरीत हे आपला भाजीपाल्याची जी काही मुख्य पिकं आहेत ज्याच्यामध्ये टोमॅटो, मिरची, वांगा याच्यामध्ये नाही आहे, तर वांग्याला जो रेट आहे साधारण कमीत कमी 100 रुपये कॅरेटला रेट मिळतो, जास्तीत जास्त 400 रुपयेपर्यंत रेट मिळतोय. 400 रुपये ठराविक बाजारपेठेमध्ये रेट मिळतोय. तर ही जी पिकं आहेत तर अशा पद्धतीनं सध्या तेजी मंदीमध्ये आहेत. तर तुम्हाला आता याच्यामध्ये नक्की काय माहिती पाहिजे हे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला नक्की कळवा, त्याच्यावर आपण उद्या नक्की व्हिडिओ बनवू आणि सविस्तर व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. त्यासोबतच बाजारभावाची तुम्हाला जर अपडेट पाहिजे असेल, रोज व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की कळवा. त्याच्यावर आपण APMCनुसार जो चालू बाजारभाव आहे त्याचा आपण अचूक भाव आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न 100% करेल आणि त्याच्यापासून नक्की शेतकऱ्यांना काय ॲडवाईस देता येईल हे मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.